Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. आणि आज जेमतेम 100 पॉईंटमध्ये मार्केट निफ्टी 50 आपल्याला फिरताना दिसलं आणि जवळपास आपल्याला 53,800 पासून म्हणजे 900च्या दरम्यान 850 पासून तर 54,000 पर्यंत बँक निफ्टी आपल्याला फिरताना दिसलं. म्हणजे आज एक साईडवे टाईप मार्केट होते आणि भरपूर लोक या ठिकाणी ट्रॅप झालेले आपल्याला दिसते. एका टॉपला जाऊन मार्केट सध्याच्या कंडिशनला सस्टेन करते, तर पुढच्या सेशनमध्ये म्हणजेच पुढच्या एक्सपायरीला बँक निफ्टी आणि निफ्टीच्या खूप मोठ्या प्रमाणात फ्लो होण्याची शक्यता आहे. म्हणून उद्याचा दिवस सुद्धा अशाच पद्धतीने एका रेंज बाउंडमध्ये राहू शकते आणि रेंज बाउंड नंतर मार्केट दुरून खाली येऊन पडू शकते. तर या ठिकाणी सध्याच्या कंडिशनला अलर्ट व्हायचं आहे सर्वांना. आणि आजचं जे मार्केट होतं ते आपल्याला या ठिकाणी ब्ल्यू लाईन म्हणजे प्रॉफिटेबल लाईन आपल्याला या ठिकाणी दिसली आणि इथून मार्केट वरच्या साईडला आणि आपण आराध्या सॉफ्टवेअरने दिलेल्या लेवलपर्यंत पोहोचलं, तिथून खाली आलं, पुन्हा आपली या ठिकाणी एका Bollish कॅन्डलनी या ठिकाणी आपली लाईन तोडली, परंतु दुसरी लाईन आपला जो आराध्या सॉफ्टवेअरचं जे ब्ल्यू लाईन आहे त्याला आपल्याला कंडिशन्स आहेत, त्या कंडिशननुसार फुलफिल झाली नाही आणि पुन्हा मार्केट वरच्या साईडला जाऊन खालच्या साईडला आलं आणि थोडंसं एका रेंजमध्ये मार्केट आज फिरत राहिलं. जेमतेम 25-30 पॉईंट ज्यांनी काढले असतील ते आज प्रॉफिटमध्ये असतील, जास्त टार्गेट घेण्याचा ज्यांनी प्रयत्न केला असेल ते आज ट्रॅप झालेले असतील. टाइम डिके सुद्धा आज जास्त प्रमाणात आपल्याला लागलेला दिसला. उद्याच्या दिवसाला आपल्या आराध्या सॉफ्टवेअरची लाईन कोण्या ठिकाणी आपल्याला आलेली आहे ते आपण आता या ठिकाणी बघूया. त्या ठिकाणी आपण निफ्टी 50च्या चार्टवर आहोत आणि आपला जो आजचा हाय आहे त्याच ठिकाणी आराध्या सॉफ्टवेअरची ब्ल्यू लाईन आपल्याला आलेली दिसेल आणि इथून मार्केट खालच्या साईडला किंवा वरच्या साईडला जाऊ शकते, तर ते कुठं जाणार हे बी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपली निफ्टी 50ची ब्ल्यू लाईन म्हणजेच प्रॉफिटेबल लाईन आपली आहे 25,954 ला. जर मार्केटने 25,954 तोडला तर मार्केट 26,000 पर्यंत वरती जाण्याचा प्रयत्न करेल. मी याला ग्रीन लाईन मध्ये कन्व्हर्ट करतो आणि तिथून आपलं मार्केट जर वरच्या साईडला गेलं तर आपण वरच्या साईडला जाऊया 26,000 या ठिकाणी 50 पर्यंत. तर आपण या ठिकाणी 26,050 पर्यंत घेऊया.
तर या ठिकाणी आपण बघतो आहे की हे दोन रेजिस्टन्स सध्याच्या कंडिशनला मार्केटमध्ये आहे. या ठिकाणी खाली जर मार्केट आलं म्हणजे ब्ल्यू लाईनला टच होऊन मार्केट खालच्या साईडला आलं तर पहिला जो सपोर्ट आपल्याला राहणार आहे तो या ठिकाणी 25,920 याचा सपोर्ट राहणार आहे. इथं मार्केट येऊन वरच्या साईडला या ठिकाणी गेलेला आहे आणि इथे टॉप या ठिकाणी बनवलेला आपल्याला दिसेल. इथून मार्केट जर खालच्या साईडला आले तर पुन्हा सस्टेन करेल एका ठिकाणी, ती आहे 25,900. त्याखाली जर मार्केट उतरले तर मार्केट एका ठिकाणी पुन्हा येऊन थांबेल आणि तो या ठिकाणी आहे 25,600 860 यापर्यंत. नंतर या ठिकाणी पुन्हा आपला जो लो आहे आजचा त्या ठिकाणी मार्केट येऊन थांबू शकते. तर उद्याच्या कंडिशनला म्हणजे उद्याच्या दिवसाला आपल्याला बघणे आहे मार्केट खालच्या साईडला येते किंवा वरच्या साईडला. तर आपल्या या लेवल्स आहेत, या लेवल्स आपण ड्रॉ करून घ्यायचे आहे आणि उद्या या लेवलनुसार आपण मार्केटमध्ये आपले ट्रेड घेण्याची कोशिश करायची आहे. तसंच आपण ऑनलाईन येत असतो आणि आज आपण एक प्रॉफिटेबल ट्रेड म्हणजे दोन ट्रेड आपण प्रॉफिटेबल घेतले होते आणि ते जर तुम्हाला बघायचे असतील तर आमचं लाईव्ह चॅनल म्हणजे लाईव्ह व्हिडिओ 9:35 नंतर सुरू होतो, त्याला आपण जॉईन करू शकता. तर आपण या ठिकाणी आपली ऑप्शन चेन काय सांगते त्यानुसार आपण या ठिकाणी बघूया. तर ऑप्शन चेनला जाऊया आणि ऑप्शन चेनला सध्या आपण 25,900 वरती आहोत. या ठिकाणी 26,000ला खूप मोठा रेजिस्टन्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी 70,000 कॉल रायटर बसलेले आहेत आणि या ठिकाणी त्या 3130 ला पुट रायटर बसलेले. इथून 26,000 जर ट्रॅप झाला तर 26,200 हा आपला दुसरा रेजिस्टन्स राहणार. नंतर या ठिकाणी 25,900 ही मेक अँड ब्रेक लेवल आहे बघा. या ठिकाणी मार्केट उद्या जर वरच्या साईडला गॅपअप ओपन होते आहे तर 26,000 नक्कीच कंप्लीट करेल आणि या ठिकाणी जर गॅप डाऊन ओपन झाले तर मार्केट येणार आहे 25,800. ही सुद्धा एक मेक अँड ब्रेक लेवल असू शकते आणि या ठिकाणी आपल्याला आज सांभाळून राहायचं आहे कारण मार्केट सध्या टॉपला आहे. तर या ठिकाणी 25,800 हा एक सुद्धा आपल्याला सपोर्ट दिसणार आहे. दुसरा सपोर्ट जर 25,800 या ठिकाणी सपोर्ट तुटला तर आपण 25,700 आणि सर्वात मोठा या ठिकाणी 25,500 हा सपोर्ट राहणार आहे. तर उद्या आपल्याला या ठिकाणी ज्या लेवल्स आपण दिलेल्या आहेत टेक्निकल लेवलनुसार त्याला आपण मॅच करून बघायचं आहे आणि याच लेवलला आपण काम सुद्धा करायचं आहे. तर आपण चला आता बँक निफ्टीकडे जाऊया. बँक निफ्टीची जी प्रॉफिटेबल लाईन आहे ती 53,895 वर आलेली आहे आणि इथून मार्केट वरच्या साईडला आता सध्या गेलेला आपल्याला दिसला आहे. तर या ठिकाणी आपण जर आपल्या इंडेक्समध्ये गेलो तर या ठिकाणी आजचे जे मार्केट होते तर त्यांनी आपल्या आराध्य सॉफ्टवेअरनं जी आपल्याला नो ट्रेड झोन लेवल दिलेली होती तिथूनच मार्केट वरच्या साईडला फ्लो होताना आपल्याला दिसलेला आहे. म्हणून उद्या आपल्याला 9:30ला आपल्या आराध्य सॉफ्टवेअरच्या दुसऱ्या लेवल्स भेटणार आहे, त्यानुसार आपण काम करायचं आहे. तर आपण ऑनलाईन येणार आहोत आणि ऑनलाईनमध्ये ह्या सर्व लेवल्स आपण बघणार आहोत, म्हणून आमचा ऑनलाईनवाला व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर बँक निफ्टीची आपली प्रॉफिटेबल लाईन आहे 53,895 आणि या ठिकाणी मार्केटनी जर ही लेवल्स या ठिकाणी वरच्या साईडला जर गेले तर आपला पहिला जो रेजिस्टन्स राहणार आहे तो या ठिकाणी राहणार आहे 54,200. दुसरा रेजिस्टन्स डायरेक्ट राहणार आहे 54,434. या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे मार्केट गॅप अप ओपन होते किंवा गॅप डाऊन ओपन होते. उद्या सकाळच्या सेशनला आपल्या रीलमध्ये आपल्याला बघायचं आहे की मार्केटमध्ये काय होणार आहे. जर या ठिकाणी मार्केट मोठ्या बुलिश कॅन्डलनी जर तोडलं, आपली ब्ल्यू लाईन तोडली तर आपलं पहिलं या ठिकाणी टार्गेट राहणार आहे, सपोर्ट राहणार आहे 53,710 म्हणजे 53,700. या ठिकाणी आपण रेड कॅन्डलनी याला घेऊया. नंतर तिथून जर मार्केट कोसळले तर डायरेक्ट आपण 53,356 वर डायरेक्ट येणार आहोत. त्या अगोदर आपली एक लेवल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल आणि ती लेवल आहे या ठिकाणी 25,550 आणि त्या खालची लेवल आहे आपल्याला या ठिकाणी दिलेली 25,456. इथपर्यंत सुद्धा मार्केट येऊ शकते. तर मित्रांनो, ह्याच लेवल टेक्निकल चार्टवर आपल्याला ऑप्शन चेनवर बघायचे आहे की त्याच पद्धतीच्या लेवल आहे किंवा नाही. तर या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या निफ्टी बँक निफ्टीच्या चार्टला आलेलो आहे आणि आपण सध्या 54,100 वर सध्या कंडिशनला आपण आलेलो आपल्याला दिसला. त्या ठिकाणी आपण 54,100 वरती आहोत आणि या ठिकाणी मेक अँड ब्रेक लेवल असू शकते. दोन्ही साईडला कॉल रायटर पुट रायटर जवळपास या ठिकाणी आपल्याला असलेले दिसतील. तर 54,000 हा एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मेक अँड ब्रेक लेवल 54,000ची मेक अँड ब्रेक लेवल आहे. तर आपल्याला 54,200 वरती या ठिकाणी पहिला रेजिस्टन्स फेस होणार आहे. 54,500 ला दुसरा रेजिस्टन्स फेस होणार आहे. जर 54,500 तोडला तर डायरेक्ट 55,000 पर्यंत आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तसंच सपोर्ट या ठिकाणी दिलेला आहे आणि सपोर्ट आहे 53,900, 53,800 आणि त्याखाली 53,500. तर आपल्याला टेक्निकल चार्टवर सुद्धा एकदम करेक्ट असे लेवल्स आपल्याला दिसतील. जर आपण ऑप्शन चेननी खेळत असू तर आपल्याला ऑप्शन चेन सुद्धा सांगत असते आपण कोणत्या ठिकाणी रेजिस्टन्स आणि सपोर्टनी सपोर्ट घेतला पाहिजे आणि तिथून कुठपर्यंत आपण गेलो पाहिजे. तर या ठिकाणी मित्रांनो, आपण आजचा FI आणि DI चा सुद्धा डेटा या ठिकाणी बघणार आहोत, जो मी रीलमध्ये सांगत असतो. तर या ठिकाणी DI यांनी बाय केलेला आहे 1022, म्हणजेच इंडियन मार्केटनी शेअरमध्ये 1022 चे शेअर्स खरेदी केलेले आहे करोड. या ठिकाणी FII न 404 करोडची खरेदी आपल्याला केलेली या ठिकाणी दिसेल. तर या ठिकाणी काही नॉमिनल प्रमाणात या ठिकाणी खरेदी केलेली आहे, म्हणून उद्या मार्केट साईडवे असण्याचा जास्तीत जास्त चान्स आहे. जसे आज एका रेंजमध्ये मार्केट फिरत होते, तसे उद्या सुद्धा मार्केट आपल्याला एका रेंजमध्ये फिरताना दिसेल आणि आपल्या आचारसंहिता लागायच्या अगोदर आपलं मार्केट एक वेळेस खाली येणार आणि ते कमीत कमी 500 ते 700 पॉईंट पर्यंत बँक निफ्टीमध्ये आणि निफ्टीमध्ये जवळपास 300 पर्यंत मार्केट खाली येऊ शकते. म्हणून बी अलर्ट आणि आचारसंहितेच्या अगोदर या गोष्टी घडणार, जास्तीत जास्त या ठिकाणी त्यावर फोकस करायचा आहे. धन्यवाद.